जमली माळकरी टाळकरी म्हणले खरे भक्त किती आहेत मला एवढं सांग.
हं. हं.
तो म्हणला सगळेच आहेत.
तुझे?
नाही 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 नाही.
कोण म्हणलं? कोण म्हटलं?
विठ्ठल म्हणला सगळेच भक्त आहेत. तर ती म्हणली तसं नाही.
कोण
खरे भक्त किती आहेत एवढं सांग.
बरं हां.
करा वडा
यायला म्हणला मग असं करा म्हणले.
हं.
दादा ही कोण
माळकऱ्यांना फाशी.
लागेल. कोणाला?
काय म्हणले?
माळकऱ्यांना?
फाशी. म्हणजे याच्यावर भक्त कळते.
बर. हां.
गेले चंद्रभागेत. ले माळी टक टक.
मग माळवाल्यांना फाशी म्हणलं.
फाशी म्हणल्यावर मग जे होते ते वीस बावीस जण ते म्हणले फाशी तर फाशी पण आपण खरे भक्तच आहेत.
हां.
ते नाही ना गाड्या.
हा म्हणजे म्हणजे जे जे खरे जे खरे भक्त होते त्यांनी नाही काढल्या.
नाही काय?
मग ती रुक्मिणी म्हणे विचारलं विचारले म्हणले तुम्ही म्हणले ना नाही आता खरे भक्त किती आहेत एवढे वीस बावीस जण.
एवढेच फक्त.
मग हे म्हणले हे कशाचे भक्त? हे खायचे भक्त म्हणे.
हं.
चालले टाळकुटीत वाट्याने.
बरोबर.
बाकीच काय? तेव्हा त्याच्यावरून ती रुक्मिणीने आट्ट धरला. म्हणले खरे भक्त पाहायचे तुझे. लोकांनी पब्लिक पण खरे भक्त किती एवढे.
मग आता ही बी घेईन ना अनुभव. ही बी.
खरंय.